मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे आणि प्रत्येकाला मी आग्रह करतो की प्रत्येकाने हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पाहावा, कारण कालच्या दिवशी मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, त्यात मी Manoj Jarange Patil आणि त्यांच्या आंदोलनामुळे कशा प्रकारे मराठा समाजाची ताकदच कमी झाली आहे आणि त्यांना कशा प्रकारे नुकसान पोहोचवलं गेलं आहे इंटेन्शनली, ते मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजवण्याचा प्रयत्न केला होता. आता साहजिक होतं की जे त्यांचे समर्थक आहेत किंवा त्यांच्या मागे जे लोक उभे आहेत अजूनही, त्यांनी कमेंटमध्ये येऊन शिव्या देणं. आता त्या शिव्यांमध्येच काही लोकांनी एक व्हॅलिड प्रश्नसुद्धा विचारले की मराठा समाजाला ओबीसीच्या या प्रवर्गातून आरक्षण का भेटू शकत नाही आणि देवेंद्र फडणवीसांनी कशा प्रकारे मराठा समाजाचं आरक्षण जे आहे ते मुद्दामून त्यांना न मिळावं यासाठी प्रयत्न केले, अशा प्रकारचे आरोपसुद्धा अनेक लोकांनी कमेंट सेक्शनमध्ये केलेत. आता त्या प्रश्नांचं उत्तर देण्यासाठीच हा व्हिडिओ आहे आणि एक बारीक डेटा मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टचं जजमेंट जे आलं दोन हजार अठराला त्या मराठा आरक्षणाच्या केस संदर्भात, त्या जजमेंटमधला डेटा मी तुमच्यासमोर ठेवणार आहे. कारण कमेंट सेक्शनमध्ये मला वाचल्यावर मला कळालं की बऱ्याच लोकांनी आणि मेजॉरिटी लोकांनी जजमेंटला अजून पाहिलेलं सुद्धा नाही. अजूनही लोक काही नेत्यांद्वारे, काही एका व्यक्ती व्यक्तीद्वारे इन्फ्लुएन्स होऊन मराठा आरक्षणाचं समर्थन करतायत. त्यांना मी फक्त डेटा त्यांच्यासमोर ठेवणार आहे आणि मग तुम्ही विचार करा की मी माझा पॉईंट व्हॅलिड आहे की अजूनही तुम्ही त्या मागणीमागं ठामपणे उभे आहात. मित्रांनो, जेव्हा देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारनं एस ई बी सी म्हणजे socially and economically backward caste यांच्या या ॲक्टच्या अंतर्गत जे काही मराठा समाजाला बारा टक्के आणि तेरा टक्के म्हणजे एज्युकेशन आणि एम्प्लॉयमेंट सरकारी नोकऱ्यांमध्ये जे आरक्षण दिलं त्याला हायकोर्टमध्ये चॅलेंज केलं गेलं. आता ही जे ॲक्ट होतं जे गायकवाड कमिशन या रिपोर्टवर आधारित होतं आणि त्या रिपोर्टमध्ये हे प्रूफ केलं होतं की मराठा समाज जो आहे तो सोशली आणि इकॉनॉमिकली म्हणजे सामाजिक आणि आर्थिक दोन्ही दृष्ट्या हा मागासलेला आहे आणि त्याला रिझर्वेशन देणं आवश्यक आहे, म्हणजे कॉन्स्टिट्युशनली हे व्हॅलिड आहे. आता हायकोर्टमध्ये हे सरकार जी आहे, राज्य सरकार जे आहे ते प्रूव्ह करण्यात यशस्वी झाली आणि हायकोर्टनं हा ॲक्ट पास पण केला. पण ह्याला सुप्रीम कोर्टमध्ये जेव्हा चॅलेंज केलं गेलं तेव्हा सुप्रीम कोर्टनं या ॲक्टला अनकॉन्स्टिट्युशनल म्हणजे असंवैधानिक हा निर्णय दिला आणि या पूर्ण रिझर्वेशनला खारिज करून टाकलं. आता सुप्रीम कोर्टनं आपलं जे जजमेंट दिलं आहे त्यात दोन प्रश्न त्यांनी विचारलेत. एकतर जो इंदिरा सहानी केसमध्ये पन्नास टक्के रिझर्वेशनची सीलिंग जी लावली गेली आहे, म्हणजे जी लिमिट आहे की ह्याच्या पुढे रिझर्वेशन जाऊ शकत नाही आणि जर जायचं असेल तर जी स्पेशल कंडिशन्स आहेत किंवा स्पेशल परिस्थिती हे प्रूफ करावं लागेल की त्या जातीला आरक्षण देणं हे गरजेचं आहे. असं नाही आहे की महाराष्ट्रातच पन्नास टक्केच्या वरती आरक्षण गेलेलं आहे, अजून अनेक राज्य आहेत, तमिळनाडू आहे, नागालँड आहे, जिथं की नागालँडमध्ये स्पेशली जी शेड्यूल्ड ट्राईब्स आहेत त्यांना तर ऑलमोस्ट एट्टी पर्सेंटच्या आसपास रिझर्वेशन.
त्यामुळं पण त्या राज्याचे ते स्पेशल कंडिशन किंवा स्पेशल परिस्थिती त्या जातीला आरक्षण गरजेचं आहे हे त्या राज्य सरकारनं प्रूफ केलेलं आहे. पण महाराष्ट्र सरकारला हे सुप्रीम कोर्टमध्ये करण्यात यश आलं नाही आणि सुप्रीम कोर्टनं एक डेटा पण दिलेला आहे आणि बराच डेटा दिला आहे. मी तो डेटा तुमच्यासमोर ठेवणार आहे की कोणत्या कंडिशनवर सुप्रीम कोर्टनं मराठा समाजाला आरक्षण देण्यास नकार दिलेला आहे. सगळ्यात पहिलं त्यांनी जे सांगितलं की एकोणीस मुख्यमंत्र्यांपैकी म्हणजे आजवर जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले त्यापैकी तेरा मुख्यमंत्री हे मराठा समाजाचे होते. आणि जे पुढचा डेटा आहे तो सांगण्यापूर्वी मी एक सांगतो की हा डेटा जो आहे तो दोन हजार अठरापर्यंतचा आहे, त्यामुळं आता जे अपडेट झालं असेल ते याच्यात इन्क्लुडेड नाही आहे. तर याच्यापुढे त्यांनी पुढे सांगितलं की राज्यात पंचवीसपैकी सतरा मेडिकल कॉलेजेस एकतर मराठा व्यक्तीनं स्थापन केलेत किंवा अजूनही त्यांचं जे ओन आहे म्हणजे मालिकाना हक्क जो आहे तो मराठा व्यक्तीकडेच आहे. पुढे त्यांनी सांगितलं की ओपन कॅटेगरीमध्ये ज्या सरकारी नोकऱ्या येतात आणि त्यातलं तेहतीस पॉईंट तेवीस टक्क्यांच्या जागा ज्या आहेत त्या मराठा समाजाच्या व्यक्तीद्वारे भरल्या गेलेल्या आहेत. म्हणजे आता बी ग्रेडच्या नोकऱ्यांची जी नोकऱ्या निघाल्या त्यातल्या एकतीस हजार एकशे त्र्याण्णव जागा ज्या आहेत त्या ओपन कॅटेगरीमध्ये अलॉट झाल्या होत्या. त्यापैकी नऊ हजार सत्तावन्न जागा ज्या आहेत त्या मराठा समाजाद्वारे भरल्या गेल्या, म्हणजे एकोणतीस पॉईंट झिरो थ्री पर्सेंटेज हिस्सा जो आहे तो बी बी ग्रेडच्या नोकऱ्यांमध्ये मराठा समाजाचा आहे. वरून ग्रेड सीमध्ये तुम्ही बघाल तर चार लाख तेरा हजार तीनशे एक्क्याऐंशी जागा ओपन कॅटेगरीमध्ये निघाल्या, त्यापैकी मराठा समाजाद्वारे एक लाख त्र्या त्रेपन्न हजार दोनशे चोवीस म्हणजे सदतीस पॉईंट झिरो सिक्स पर्सेंट जागा ज्या आहेत त्या मराठा समाजाच्या व्यक्तींद्वारे भरल्या गेल्या. ग्रेड डीमध्ये निघाल्या नव्याण्णव हजार पाचशे ब्याण्णव जागा आणि त्यातल्या छत्तीस हजार तीनशे सत्याऐंशी जागा म्हणजे छत्तीस पॉईंट त्रेपन्न टक्के जागा मराठा व्यक्तींद्वारे भरल्या गेल्या. वरून आय एसचा जर नंबर बघाल तर म्हणजे सुप्रीम कोर्टने जो दिला आहे तो एकशे एकसष्ट I S जे अपॉइंट केले गेले ओपन कॅटेगरीमधून त्यातले पंचवीस मराठा होते म्हणजे पंधरा पॉईंट बावन्न टक्के. पुढे I P S बघाल तर एकशे चाळीस I P S appoint झाले होते, त्यातले एकोणचाळीस मराठा होते म्हणजे सत्तावीस पॉईंट पंच्याऐंशी टक्के. I F S जे झाले ते एकोणनव्वद होते, त्यापैकी सोळा मराठा म्हणजे सतरा पॉईंट सत्त्याण्णव टक्के. पुढे एकोणीसशे बासष्ट ते दोन हजार चारपर्यंत दोन हजार चारशे तीस आमदार हे निवडून आले होते, त्यापैकी एक हजार तीनशे छत्तीस आमदार हे मराठा समाजाचे होते म्हणजे जवळजवळ पंचावन्न टक्के. यानंतर त्यांनी म्हटलं की चौ चोपन्न टक्के एज्युकेशनल इन्स्टिट्यूट्स जे आहेत ते मराठा व्यक्तींद्वारे कंट्रोल केले जातात. वरून एकशे पाच साखर कारखाने त्यापैकी शहाऐंशी जे आहेत ते मराठा व्यक्तीद्वारे कंट्रोल केले जातात. वरून त्यांनी हेही म्हटलं, सुप्रीम कोर्टने डेटा कोट केला आहे की तेवीस डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक्स म्हणजे जिल्हा सहकारी बँका मराठ्यांद्वारे कंट्रोल केले जातात, म्हणजे चेअरपर्सन जो आहे तो मराठा आहे. आणि एकाहत्तर पॉईंट चार टक्के सहकारी शिक्षण संस्थासुद्धा मराठा समाजाद्वारे कंट्रोल केल्या जातात. एकाहत्तर पॉईंट चार टक्के सहकारी शिक्षण संस्था, फार मोठा नंबर आहे.
वरून पंच्याहत्तर पंच्याहत्तर ते नव्वद टक्के लँड हा मराठा समाजाने ओन केलेला आहे. म्हणजे या जमिनी ज्या आहेत ते नव्वद टक्के जवळजवळ मराठा समाजाच्या म्हणजे मराठा समाजाच्या व्यक्तींनी ह्याच्यावर मालिकाना हक्क या जमिनीवर आहे. त्यामुळं सुप्रीम कोर्टने डायरेक्टली हे सांगितलं की कम्युनिटी जरी इकॉनॉमिकली बॅकवर्ड असली, म्हणजे मराठा समाज हा इकॉनॉमिकली आर्थिकदृष्ट्या मागासलेला हे मान्य सुप्रीम कोर्ट करतंय, पण सोशली बॅकवर्ड एक मराठा समाज आहे हे मान्य करायला सुप्रीम कोर्टने नकार दिलेला आहे. आणि त्यामुळेच जी कंडिशन ठेवलेली आहे, जी स्पेशल कंडिशन्स ज्या आहेत, म्हणजे पन्नास टक्के ही जी लिमिट जर तुम्हाला क्रॉस करायची असेल तर एखादी जात सामाजिक आणि आर्थिक ही दोन्ही कंडिशन्सवर मागासलेली असली पाहिजे. समजा की एखादी जात ही सोशली पुढे आहे आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड असली, जसं मराठा जात आहे, तिला आरक्षण दिलं जाऊ शकत नाही. या दोन्ही कंडिशन जोपर्यंत एखादी जात पूर्ण करत नाही, जोपर्यंत आर्थिक आणि सामाजिक या दोन्ही कंडिशन्सवर एखादी जात खरी उतरत नाही तोपर्यंत त्या जातीला आरक्षण देणं म्हणजे योग्य नाही हे सुप्रीम कोर्टनं साफ सांगितलेलं आहे. आणि ह्याच्यानंतर जेव्हा ओबीसी अंतर्गत जेव्हा मागणी केली जाते तेव्हा एक साफ पॉईंट समोर येतो की तुम्हाला सेपरेट आरक्षण देणं शक्य नाही आहे. म्हणजे ज्या प्रकारे सुप्रीम कोर्ट म्हणतंय की आर्थिक आणि सामाजिक दृष्ट्यावर मराठा समाजा खरा उतरत नाही, मग ओबीसी अंतर्गत तुम्ही कसं काय मराठा समाजाला इन्क्लूड करू शकता? जास्त विचार करा ना. कारण कसं आहे की रस्त्यावर आंदोलन करणं, काहीही वक्तव्य देणं हे सोपं आहे, पण हे पॉईंट ह्या डेटाला तुम्ही रॉंग सुप्रीम कोर्टमध्ये कसं प्रूफ करणार हे डिस्कशनचं पॉईंट असलं पाहिजे. कारण कसं आहे, सरकार काय करते, कुठल्याही पार्टीचे असो, जेव्हाही निवडणुका येतात आणि निवडणुका म्हणजे जवळ येतात तेव्हा निवडणुका जिंकण्यासाठी मराठा समाजाला आपल्या जवळ करण्यासाठी एखादा ॲक्ट पास केला जातो, पंधरा सोळा टक्के आरक्षण देतात, मग ते सुप्रीम कोर्टमध्ये झुलवत राहतात त्या केसला. नंतर कोणी बघितले त्या केसवर काय होतं, सुप्रीम कोर्टमध्ये काय राज्य सरकारने आपली बाजू मांडली आहे, यावर चर्चा कधी बघितली आहे का न्यूजमध्ये झालेली? कधीच होत नाही. कारण सरकारला माहिती आहे की एकदा आरक्षण दिलं, ॲक्ट पास केला की मग ते सुप्रीम कोर्टमध्ये काय होईल ते होईल, नंतर ते खारिजच होणार आहे त्यांनाही माहिती. पण फक्त पास करून मराठा समाजाला हे दाखवणं की बघा बाबांनो आम्ही तुम्हाला आरक्षण दिलेलं आहे, आता ते हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टवर आहे, ते पास झालं तर मग तुम्हाला भेटणार, आणि आणि ते पास होणारच नाही याची हमीसुद्धा राज्य सरकारला असते. कारण यापूर्वीचा इतिहास आपल्याला तेच सांगतो. कारण शरद पवार जेव्हा सरकारमध्ये होते तेव्हा सेंटर आणि राज्य या दोन्ही राज्य सरकारांमध्ये शरद पवारांचा पक्ष म्हणजे एन सी पी हा सामील होता आणि तेव्हासुद्धा मराठा समाजाला ओबीसी अंतर्गत आरक्षण मिळावं ही मागणी झाली होती. तुम्हाला मी सांगतो, दोन हजार आठला दोन हजार आठच्या आसपास जेव्हा बॅकवर्ड कमिशनची बैठक पब्लिकली म्हणजे पब्लिक हिअरिंग जेव्हा पुण्यामध्ये झाली तेव्हा साफ साफ त्यांनी म्हटलेलं होतं की हे बघा, स सत पंचवीस पंचवीस सात दोन हजार आठला आर एम बापट यांच्या अध्यक्षतेखाली जी कमिशन बसवली गेली त्यात त्यांनी डायरेक्टली म्हटलं की Maratha could not be included in O B C list because it is a forward caste. आणि विचार करा की दोन हजार आठला सेंटर आणि राज्य या दोन्ही सरकारांमध्ये शरद पवारांचा समावेश होता. त्यांची पार्टी ही स्ट्रॉंग पार्टी होती, अशी नव्हती की त्यांची गरज नव्हती सरकार स्थापनेमध्ये, आणि ते काहीही बोलावून करू शकले असते ना जर आरक्षण देणं पॉसिबल असतं. शरद पवारांना जे की आज ते जरांगे पाटील यांच्या आंदोलनांमध्ये जाऊन वगैरे बसतात, शरद पवारांनी तेव्हा आरक्षण का नाही दिलं याचं उत्तर द्यावं. आणि याच्या अगोदरसुद्धा दोन हजार एकोणीसशे ऐंशीमध्ये जेव्हा सात दिवस अगोदर शरद पवारांनी जेव्हा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला त्याच्या सात दिवस नंतर जेव्हा government official chairman of Maharashtra state backward classes report submit केली एक त्यांनी, आणि त्या रिपोर्टमध्ये साफ साफ म्हटलं की Maratha is not socially and educationally backward caste. आणि ह्याच्या एक आठवड्याच्या नंतरच जे ते शरद पवारांनी म्हणजे आठ दिवस जेव्हा ही कमिशन बसवली गेली त्याच्या आठ दिवस अगोदर शरद पवारांनी आपल्या मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला होता. म्हणजे कुठे ना कुठे या रिपोर्टवर सुद्धा शरद पवारांचा इन्फ्लुएन्स असणारच आहे. कारण आज जर मोदी सरकार सेंटरमध्ये आहे आणि तुम्ही म्हणताय की इलेक्शन कमिशन आणि सुप्रीम कोर्ट पूर्णतः मोदी सरकारचा गुलाम झालेला आहे, तर मग सेंटर आणि स्टेट जर काँग्रेसची सरकार तेव्हा होती तर तेव्हाही सुप्रीम कोर्ट आणि या सगळ्या कमिशन काँग्रेसच्या गुलाम असतील ना, मग तेव्हा का नाही काँग्रेसने आरक्षण दिलं? जे आज रस्त्यावर येऊन बोलतायत की मराठा आरक्षण देवेंद्र फडणवीसांमुळे गेलं, तेव्हा कुठे गेले होते हे लोक एकोणीसशे ऐंशी, दोन हजार आठ आणि ज्या काही कमिशन बसल्या ना, जे मंडल कमिशन असेल किंवा जी काही त्याच्या अगोदर जी जी का काका कालेलकरची कमिशन असेल त्यातसुद्धा मराठा ही फॉरवर्ड कास्ट हेच कन्क्ल्युजन निघालं होतं. त्या रिपोर्टमध्ये का नाही आलं? जर मराठा सोशली बॅकवर्ड कास्ट आहे तर त्या रिपोर्टमध्ये हेच काँग्रेस सरकारनं सांगायला पाहिजे होतं आणि त्यांना आरक्षण द्यायला पाहिजे होतं. तेव्हा का नाही दिलं? कारण तेव्हा आरक्षण दिलं असतं तर फिफ्टी पर्सेंटची ब्रिज तुटलीच नसती. आता जेव्हा तुम्ही इतर जातींना समाविष्ट केलेलं आहे, कारण की ओबीसी हा प्रवर्ग तेव्हा नव्हता, जेव्हा काका काका केलरकरची रिपोर्ट आली होती तेव्हा ओबीसी हा प्रवर्ग नव्हता आणि फिफ्टी पर्सेंटची सील ही तोडण्याचा प्रश्न उठलाच नसता जर मराठा समाजाला आरक्षण दिलं असतं. का नाही दिलं? तेव्हा का काँग्रेस आकरता हात घेत होती, मराठा समाजाला का आरक्षण देत नव्हती? आणि जेव्हा आता ओबीसी आणि या सगळ्या कॅटेगरीज जेव्हा तयार झालेल्या आहेत आणि आता मराठा समाजाला आरक्षण देणं शक्य नाही आहे, तेव्हा ह्याच्यावर राजकारण का खेळलं जातं? यानंतर दोन हजार चौदाच्या लोकसभेच्या निवडणुकीत जेव्हा नरेंद्र मोदी एक बहुमतानी विजय होऊन आले, जेव्हा काँग्रेसला एक झोपेतून जाग आली की महाराष्ट्रात तर आपला सुपडा साफ झालेला आहे, कारण मोदीचं डॉमिनन्स जे आहे ते मराठा समाजामध्ये वाढत चाललं आहे. मराठा जो आपला लॉयल वोटर्स होता एवढ्या वर्षांनी तो बी जे पीकडे शिफ्ट होत चालला आहे. जेव्हा ह्याची भीती शरद पवारांना आणि काँग्रेसना काँग्रेसला वाटू लागली तेव्हा लोकसभेनंतर विधानसभेचं निवडणूक होणार होती महाराष्ट्रात आणि त्याला बघता म्हणजे त्याला नजरेसमोर ठेवून एक कमिशन बसवली गेली नारायण राणे यांच्या अध्यक्षतेमध्ये, कारण तेव्हा नारायण राणे हे काँग्रेसमध्ये होते, तर त्यांच्या अध्यक्षतेमध्ये एक कमिटी बसवली आणि मग स्टडी झाली. त्या स्टडीमध्ये निघणार हेच होतं की मराठा समाज सोशली आणि इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहे. आता त्या स्टडीला घेऊन ह्यांनी सोळा टक्के मराठा समाजला आणि पाच टक्के मुस्लिम समुदायातील बावन्न ज्या विशेष जाती आहेत किंवा जे काही त्याला म्हणतात वर्ग किंवा त्यांना एक पाच टक्के रिझर्वेशन देण्यात आलं. आता एकतर मुस्लिम समुदायाला जेव्हा रिझर्वेशन दिलं तेव्हाच हे समजलं होतं की हा ह्या रिझर्वेशनला जेव्हा चॅलेंज केलं जाईल हायकोर्टमध्ये तेव्हा हा तर पडणार आहे, कारण जातीय आधारावर आरक्षण देणं ह्याला संविधान परवानगी देतच नाही. आणि काँग्रेसनं केवळ आणि केवळ मराठा समाजाला खेळवण्यासाठी, त्यांची मतं घेण्यासाठी केवळ एक कागद पास केला होता, कारण त्यांनाही माहिती होतं की हा ॲक्ट कोर्टामध्ये टिकणारच नाही आहे, हे रिझर्वेशन टिकणारच नाही आहे, केवळ मराठा समाजाला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी. कारण मित्रांनो, हे सगळा डेटा जर मी शोधू शकतो तर या मोठ्या मोठ्या नेत्यांकडे सुद्धा हा डेटा आहे. सुप्रीम कोर्टचं जजमेंट पब्लिकली सर्वांसाठी अवेलेबल आहे, सगळे लोक याला वाचू शकतात. आणि मी ही आशा करतो की जरांगे पाटील किंवा त्यांच्या आसपास जे काही वकील वगैरे असतील त्यांना हा डेटा माहिती असेल. हा डेटा माहीत असतानाही सुप्रीम कोर्टमध्ये आपण कसं आपलं केस प्रूफ करणार आहोत, कसं मराठा समाज सोशली बॅकवर्ड आहे हे प्रूफ करणार आहोत, हे समजून त्यांनी सांगावं ना. केवळ सरकारने आरक्षण द्या द्या आणि सरकारने दिलंही, ह्याची काय गॅरंटी की उद्या कोणत्या आरक्षणाला चॅलेंज करणार नाही. आता शिंदे सरकारने जे आरक्षण दिलं होतं त्याला सुद्धा कोर्टामध्ये हिअरिंग चालू आहे त्याची, तेही टिकेल याची गॅरंटी नाही आहे. कारण कसं आहे की उद्याला समजा ओबीसीमध्ये आरक्षण दिलंय, तुमचं म्हणजे होणार नाही पण झालंच, त्याला ओबीसी समाजातून किंवा इतर जातीतून कोणी चॅलेंज करणार नाही का? आणि चॅलेंज केल्यावर तुम्ही हायकोर्टमध्ये, सुप्रीम कोर्टमध्ये ह्याला डिफेंड कसं करणार आहात? तुमच्याकडे काय डेटा आहे ज्याच्याने की तुम्ही प्रूव्ह करू शकता की मराठा समाज हा सोशली बॅकवर्ड आहे? कसा इकॉनॉमिकली बॅकवर्ड आहे हे मीही मान्य करतो आणि मी स्वतः मराठा समाजाचा व्यक्ती असल्यानं माझी फॅमिली जी आहे ती लोअर मिडल क्लासपेक्षा खाली येते. आमच्याकडे काय तीन चार एकर जमीन असेल, त्याच्यानेही काही जास्त इन्कम होत नाही आहे, मलाही मान्य आहे. पण कसं असतं की कोर्टात हे फॅक्ट द्यावे लागतात. रस्त्यावर आंदोलन करून आणि बयानबाजी करून, वक्तव्यबाजी करून हे सोपं आहे. समाजाला भडकवणं, एखाद्या पार्टी पार्टीच्या मागे एक वोट बँक शिफ्ट करणं हे तात्पुरतं पॉसिबल होतं. पण सुप्रीम कोर्टमध्ये जिथे तुम्हाला हार्ड फॅक्ट पेश करावे लागतात तिथं तुम्ही कसं प्रूव्ह करणार की मराठा समाज हा सोशली सुद्धा बॅकवर्ड आहे, आणि हे प्रूव्ह करून कशा प्रकारे तुम्ही ओबीसी अंतर्गत या जो काही वेगळा कोटा तुम्ही इस्टॅब्लिश करायचा प्रयत्न करताय तो कसा देणार आहात, ह्याचा रोडमॅप तुम्ही लोकांना दिलं पाहिजे. ह्याच्याऐवजी तुम्ही बयानबाजी आणि जी काही तुम्ही जे आंदोलन वगैरे करताय ह्याचा काही उपयोग नाही आहे. सरकारने आरक्षण दिलं तरी कोर्टामध्ये कसं त्याला डिफेंड करणार हा मुख्य मुद्दा आपला चर्चेचा असला पाहिजे.
मित्रांनो, जर तुम्हाला हे पॉईंट्स माझे पटले असतील किंवा तुमच्याकडे ह्याचा काही काउंटर पॉईंट असेल, डेटा म्हणतोय, शिव्या किंवा हे देणं ह्याच्यात काही उपयोग नाही आहे. तुम्ही मला शिव्या द्याल आणि मलाही त्याचा काही फरक नाही पडणार आहे, पण या डेटाला तुम्ही काउंटर कसं करणार, कसं सुप्रीम कोर्टमध्ये तुम्ही हे प्रूव्ह करणार आहात की मराठा समाज हा सोशली बॅकवर्ड आहे, ह्याचा डेटा कमेंट सेक्शनवर तुमच्याकडे असेल तर द्या, कारण याचा फायदा समाजालाच होईल तुमच्याकडे जर डेटा असेल तर. प्लीज कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जेवढं होईल तेवढं लोकांमध्ये या व्हिडिओला शेअर करा. तुम्ही मित्रांमध्ये, फॅमिलीमध्ये जे जे लोक इन्फ्लुएन्स आहेत एखाद्या व्यक्तीद्वारे त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.